आईला आजकाल जिकडं बघावं तिकडं नुसतं ते लाडका भाऊ लाडका भाऊ हेच चाललंय. पण थांबा, योजना दिसती म्हणून भरल्या ताटावरनं उठू नका, नाहीतर जी हातचं आहे ती पण निघून जाईल. सगळ्यात आधी सांगायचं म्हणजे लाडका भाऊ ही योजना लाडक्या बहिणीसारखं घर बसल्या पैसे देणारी नाहीये. आणि हे पैसे भेटणार तरी कुठं, ह्याच्यासाठी लागणारे एम्प्लॉयमेंट कार्ड हे काढायचं तरी कसं असतं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया. बघा, सगळ्यात अगोदर तर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या ह्या वेबसाईट वरती यायचंय. त्याच्यानंतर इथं क्लिक करा, पूर्ण माहिती तुम्हाला तिथं भेटून जाईल. त्याच्यात जर तुम्ही बसत असाल तर पुढे अप्लाय करा. त्याच्यानंतर इथं नोंदणीवाल्या बटनावरती क्लिक करायचं, बेसिक इन्फॉर्मेशन भरून तिथं रजिस्ट्रेशन करून घ्या. परत त्याच्यानंतर तुमचा जेवढा पण बाबा आयुष्यभराचा जन्म उतार आहे, म्हणजे तुम्ही किती शिकलाय, कोणता कोर्स केलाय, ह्याच्या अगोदर कोणत्या कंपनीत कामाला होता, ह्या सगळ्या गोष्टी भरून झाल्यानंतर वरती रेझ्युमे अपलोड करून टाका. लेफ्ट साईडला माझे प्रोफाईल म्हणून ऑप्शन दिसेल, तिथं ती रिसिप्ट जनरेट करा. तुम्हाला तुमचं एम्प्लॉयमेंट कार्ड भेटेल. जिथे पण जॉब मिळावा असेल तिथे तुम्हाला जायचंय, ते एम्प्लॉयमेंट कार्ड दाखवायचंय. असं समजू नका की बाबा लाडक्या बहिणीसारखं आपल्याला पण घर बसल्या पैसे भेटेल, नाही, एवढं पण उदार नाही झालेलं कोण. आता ही व्हिडिओ त्या मित्रांना पाठवा ज्यांना याचा पूर्णपणे बाबा गैरसमज होतो. बाकी फॉलो करून घ्या राव, कारण अस्सल मराठमोळे व्हिडिओ फक्त इथंच बघायला भेटतात बघा.